नमस्कार मंडळी, welcome back to our YouTube channel. तर आज सकाळी सुमितने आणले आहेत आळंबी, म्हणजेच मशरूम. तर त्याची आज रेसिपी आपण बघूयात. चला तर.
हे काय आहे?
तर ही आळंबी अशी काही दिसते, ही रानात जाऊन आणतात. आणि आता मी ह्यांना आहे ना जरा थोडा वेळ पाण्यात ठेवणार, एक 20 एक मिनटं. त्यामुळे काय होईल तर ह्याची जी माती असते ना चिकटलेली बाजूची, ती सगळी सुकली आहे, तर ती थोडी ओली होईल आणि विरघळून खाली तळाला बसेल पाण्याच्या. एका पसरट भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि हे सगळे भिजवून असे आळंबे ठेवलेले आहेत. ते एक 15-20 मिनिटांनी मी त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहे.
होऊन जाईल. सारखं काय तुझं शी खाशील ना, एवढी मस्त लागते ना.
मम्मा, मला हे समुद्राच्या पाणीपेक्षा पण खूप डार्क आहे.
स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर ह्या अशा काहीशा दिसत आहेत. मी दोनदा तीनदा स्वच्छ नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता मी याचे व्यवस्थित काप करून घेते आहे, चिरून घेते म्हणजे ही भाजी. तर ही अशी दिसते. आणि त्यानंतर मी इथे साहित्य काय काय घेतलं आहे ते बघा. आळंबी एक बाऊल आहे साधारण हे. त्याच्यानंतर मी ही कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे, कोकम घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर मी इथे घेतलेला आहे मसाले सगळे. तर मसाल्यांमध्ये मी लाल तिखट घेतलं आहे, हे घरचं आहे. त्यानंतर मीठ घेतलं आहे, गरम मसाला, थोडंसं चिकन, एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि हळद घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य आता तुम्ही बघितलं असेल. तर मग आता रेसिपी बघूयात आपण की मी काय करते ते. तर चला तर बघूयात रेसिपी. इथे मी कढईत तेल तापवून घेतलं आहे. बघूयात तेल तापलं आहे का. हां, तेल तापलं आहे. तर मी यात टाकते आहे कढीपत्ता. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे बारीक बारीक चिरलेला लसूण. म्हणजे लसूणच्या पाकळ्या मी उभ्या उभ्या चिरलेल्या आहेत, तर त्या मी आता इथे टाकते. तर लसूण झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर, याच्याने खूप छान स्वाद येतो. तर आता मी यामध्ये घालते आहे कोथिंबीर. तुम्हाला जर मी बनवलेले व्हिडिओज आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आणखी कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता यामध्ये मी घालते आहे कांदा आणि कांदासुद्धा मी छान एकदम परतून घेणार आहे गुलाबीसर होईपर्यंत. तर मी म्हणत होते का तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईकसुद्धा करा. छान कांदा खरपूस भाजून घेते आणि आता तुम्ही इथे बघा का कांदा थोडासा ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे.
छान कांदा भाजला आणि असा गुलाबीसर झाला. तर यामध्ये मी आता सगळे मसाले, मीठ, हळद हे सगळं टाकून घेते आणि छान खरपूस सुगंध येईपर्यंत मस्त भाजते. यामध्ये तुम्ही आता बघालच का ह्याला मस्त तेलसुद्धा सुटेल मसाल्यांना. जेव्हा मसाल्यांना तेल सुटतं ना, एक नंबर रेसिपी होते. एकदम छान मसाले परतले गेले ना का रेसिपी नक्कीच तुमची छानच होणार. तर आता तुम्ही इथे बघू शकता कसं तेल सुटलं इथे मसाल्यांना. तर या पॉईंटला मी आता इथे घालणार आहे 2 कोकम. याच्यामध्ये कोकम तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालणार आहे. त्याऐवजी तुम्ही टोमॅटो जरी यूज केला तरी चालेल, पण मी कोकम घालायला प्रेफर करते. त्यानंतर मी आता जी आपण आळंबी जी कापून घेतली होती, स्वच्छ धुवून घ्यायची आळंबी, त्याला खूप माती असते, तर ही आता मी मस्त परतून घेते. त्यामध्ये सगळे मसाले आणि ती आळंबी अशी सगळी एकजीव होईपर्यंत मी छान परतून घेते. आळंबी ना लगेचच शिजते, पण आता तुम्ही इथे बघाल का ही खूप भाजी वाटत असेल, पण ती जेव्हा शिजते ना तर ती थोडीशी अशी भाजी आळते, तर तिची क्वांटिटी थोडी कमी होते. तर आता मी छान एकजीव होईपर्यंत हे परतून घेतलेलं आहे. तर यावर मी आता थोडा वेळ झाकणसुद्धा ठेवून एक वाफ आणणार आहे. एक 5 मिनटं स्लो फ्लेमवरती मी हे करणार आहे. तर 5 मिनटासाठी मी हे स्लो फ्लेमवरती झाकण ठेवते आहे. तर वाट बघूयात आपण तोपर्यंत.
A few minutes later.
बघूयात झाकण काढून का कसं झालं. बघू शकता तुम्ही आता इथे पाणी सुटलंय भाजीला. तर छान परतते आणि भाजीसुद्धा खूप आळली आहे. तुम्ही बघू शकता केवढीशी भाजी झाली आहे. मगाशी खूप भाजी दिसत होती, तर आता ती थोडी कमी झाली, तुम्ही बघू शकता इथे. आणखी थोडी शिजली पाहिजे ती, अजूनही आळंब्या शिजलेल्या नाही आहेत. तर आत्ता मी काय करेन सांगू का, आत्ता मी यामध्ये टाकते थोडंसं वाटण. आपण जे घरगुती वाटण करतो ना, सगळ्यांकडे मालवणी कोकणी जे आपण असतो त्यांच्याकडे सगळ्यांच्या घरामध्ये हे रोजचं अवेलेबल असतं वाटण. तर हे आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. तर ते मी आता यामध्ये एक 2 चमचे किंवा थोडंसं एक मिळून येण्यासाठी भाजी आपण हे टाकणार आहोत.
तर मी वाटणाचं पाणीसुद्धा याच्यामध्ये ॲड केलं आहे, जे मिक्सरमध्ये आपल्याला उरतं ते. तर छान ढवळून घेते हे आणि पुन्हा एकदा मी 5 मिनटासाठी लो फ्लेमवरती हे ठेवणार आहे वाफ आणण्यासाठी. तर थोडीशी आपली अजून अळंबी शिजायला हवी आहे, तर त्यामुळे वाटणसुद्धा छान त्याच्यामध्ये मिळून येईल आणि भाजीसुद्धा आपली एक 5-10 मिनटामध्ये रेडी होईल खायला. तर मी ह्याच्यावरती एकदा पुन्हा वाफ आणण्यासाठी झाकण ठेवते. पण त्याआधी थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये आता पुन्हा एकदा घालते आणि मग वाफ आणण्यासाठी ठेवते, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद पूर्ण भाजीला लागेल म्हणून. तर ठेवूया त्याच्यावरती एक 5-1 मिनटं झाकण आणि मग भेटूयात पुन्हा 5 मिनिटांनी.
5 minutes later.
सुगंध तर भारी येतोय. आ हा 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 हा, एक नंबर. तुम्ही इथे बघा, मगाशी मी जे सांगत होती का तेलामध्ये छान मसाले परतायला हवेत, तर कसा मस्त तेलाचा तवंग आला आहे आणि भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. मी याच कन्सिस्टन्सीला ठेवणार आहे, थोडंसं असा रस ठेवणार आहे भाजीला. मला बोलतानासुद्धा तोंडाला पाणी येते. कधी एकदाची भाकरी करते आणि गरम गरम भाजीसोबत खाते असं झालं आहे मला. मस्त मटणासारखी लागते भाजी. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही तुमचा इतका वेळ दिलात फ्रेंड्स, त्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.